हे दोन म्हशी घेतल्या का दादा?
हा, दोन म्हशी घेतल्या.
काय किमतीला घेतल्या?
हे 2 लाख अडीच, 2,50,000ला.
2,50,000 ला दोन्ही मिळून का?
हा, दोन्ही म्हशी.
बरं, किती वेळाची म्हशी दिले ते?
हे दुसरा दुसरा नाही.
दुसऱ्या दुसऱ्या.
हा.
तुम्ही पण व्यापारीच का?
हा, व्यापारीच.
बरं, आणि दुधाची काय दादा?
फोडा की पालगोटाला ना. इगो काय काय करा.
हा, फोडा फोडा.
इगो एक, इगो दो, अरे कर बाहेर ना. इगो.
हे दूध चेक करून घेत आहेत मित्रांनो.
इगो.
हा, चारी सड व्यवस्थित आहेत का?
आहे ना नाग.
दादा बताओ. थोडे ओके दादा बघू इकडे या.
हा हा.
साधा साधा वगैरे.
पण
ओके.
ओके, हेल्मेट नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांची इच्छा होती की नांदेड येथील प्रसिद्ध असा म्हशीचा बाजार दाखवा, अशी बरेच जणांची इच्छा होती. तर त्याच सर्वांच्या इच्छेनुसार आज नांदेड येथील कामठा बाजार येथे म्हशीचा असा भव्य असा बाजार दर रविवारी या ठिकाणी भरत असतो. तर ते तेथील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. इथं काय किमतीला म्हशी भेटतात, त्याचे रेट काय आहेत आणि सविस्तर चांगल्या दूध देणाऱ्या म्हशी कोणत्या आहेत, मुर्रा इथं किती आहेत, जाफराबादी किती आहेत, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत मित्रांनो. हा, काय किंमत सांगायला दादा याची?
हिची 1.60, तिची 1.60, 3.20.
बरं, किती देते दूध हे?
हे 6-6 लिटर पिळत, 6-6 लिटर.
कुठली जात आहे?
अर्धा हे जात मुरात मुरा.
हा, जवळ तुम्ही शेतकरी आहे का व्यापारी?
जात मुरात मुरा. व्यापारी व्यापारी.
बरं, कुठून आणता म्हशी आता?
हे धुळ्याचे माझ्या धुळे.
धुळ्याचं का?
हा, 6-6 लिटरची गॅरंटी चांगली आहे शेतकऱ्यांनी.
काय गॅरंटी वगैरे तुम्ही काय देऊ? बरं, असं अंग बाहेर येणं काय असं?
हा, अंगाची इंगाची थाल्या सगळा बटा आपला.
बरं, तर फायनल काय रेट कमी जास्त?
हा, पूर्ण गॅरंटी. कमी जास्त करू ना.
बरं, कितीपर्यंत देऊ शकता कमी?
हा, हे देऊ 2.80ला, 1.40 1.40ला फायनल.
1.40 1.40 ला का? दर आठवड्याला येतं का ते?
दर आठवड्याला जाऊन आहे तिथं पुढची.
बरोबर, कुठली ती दाव नाही का तुमची?
हा, ती धावा नाही.
बरोबर. अजून कोणी कितीला मागलेला रेटला?
याला चालू आहे 1.20च्या भावानं मागायला.
बरं, तर दादा आता खूप व्यापारी देतात तुम. ठीक आहे, परतून दाखव.
हो, त्या इकडे या. चालू आहे, चालू आहे, इकडे या. जंगल जंगलचा माल आहे हो. बाजारात पैसे नाही देणार हे. बाजारात फिरा वगैरे, 6-7 वगैरे. 6-7 वगैरे, 6-7.
फिरून दाखवलेला आहे मित्रांनो.
हा शंकर, हे जंगलचा माल आहे. खल्या मिल्या खाणार, काही ऊस गीस कडवा खाणार, सगळा माल आहे.
बरं, किती वेळा येतात आता म्हशी आता?
हे दुसऱ्या 6-7 दुसऱ्या दुसऱ्या.
जो 6 दातात का?
हा.
बरं, कोणते कितीला मागले मामा? मामा सांगा, कुठली कोणती मग कितीला मागले?
गावरान गावरान आहे. हे मागल्या 45 दोन.
ये 45 ला दोन वगैरे का?
हा हा,
त्यांचं काय म्हणणं आहे, कितीला मागायचं?
ते पण 54 मागायचं.
त्याने कितीला म्हणले?
54 54.
बरं, कमी होत नाही म्हणले का?
नाही नाही नाही,
बरं, किती वर्षाचे आता ते?
हे दोन दोन वर्षाचे आहेत.
2-2 वर्षाचे का?
हा,
बरोबर. वगारी कशामुळे म्हशी न घेता तुम्ही वगारी कशामुळे?
वगारीच होते ना, पैसे होतात त्याचे, वाढ होतात पैसे ठेवल्यावर, पैसे वाढतात, डबल होतात, त्याच्यामुळे वगारी घ्यायच.
हा हम्म हम्म बरं बरं, दोन वगारी घ्यायला आलते का?
हा, शेतकरी शेतकरी आहेत की म्हशी भेट घरला आहेत.
शेतकरी आहे का तुम्ही स्वतः? दुसरे काय म्हशी वगैरे तुमच्याकडे? कुठले आहात तुम्ही?
खंदार,
गाव?
नागलगाव, कुरुळा नागलगाव.
व्यापारी.
व्यापारी आहेत का?
हो.
बरं, आता किती म्हशी आता आहे?
आता 12-13 म्हशी आहेत दावणीला.
12-13 म्हशी.
हो.
तुमचा व्यवसाय नेमकं कसा आहे? कुठून म्हशी आणता तुम्ही आता हे?
आम्ही धुळ्याहून आणतो आणि घोडेगावहून आणतो, दोन बाजारवरून आणतो म्हशी.
बरं बरं, आणि इथं काय मुनाफ्यावर विकता तुम्ही? एका म्हशी मागं किती?
1000-2000 वर विकतो नगद सगत.
बरं बरं, सांगा बरं, या म्हशीचे दावण, हे म्हैस किती किमतीला आहे?
हो.
सगळ्या म्हशी काय किमतीच्या आता थोडं सांगा.
हिचे 1.40 सांगायलो.
कुठली?
ही धुळ्याची आहे.
1.40 का? बरं, काय याची गॅरंटी आहे? दूध किती देते?
हे 5 द्यायली सध्या. सध्या 5 लिटर चालू आहे तिला.
बरं बरं, हे काय त्यांच्या खाली काय आहे?
दोन्ही टायमाचं 10 लिटर आहे. वगार आहे.
वगैरे आहे का? बरं, कुठली जाफर म्हशी आहे काय?
हा, जाफर आहे, जाफर.
विहून किती महिने झाले?
हिला 2-3 दिवस झाले.
2-3 दिवस झाले.
हो.
काय किंमत?
हिची 1.40.
बरं, काही गॅरंटी वगैरे?
5 लिटर चालू आहे तिला सध्या, दोन टाइमचं 10 लिटर.
प्रत्येक म्हैस थोडं थोडं सांगा आम्हाला.
हा, ही म्हैस 31 सांगायली.
ही म्हैस काय किमतीला? 31 सांगायची रेट.
हो, थोडंफार होईल, 1000-2000 वर विकतो आम्ही म्हैस.
काही कमी जास्त वगैरे? हा, किती दिवस झाले हिला येऊन?
हिला बी 2-3 दिवस झाले.
2-3 दिवस झाले.
हा, हिला बी 2.
बरं, काही अंग बाहेर येण्याची गॅरंटी वगैरे?
इलेली आहे ना ती, इलेली आहे ती, तिचं येत नाही अंग, येत नाही अंग.
नंतर बरं,
इलेली म्हशीचं अंग येत नाही.
हिची कितीची गॅरंटी आहे दूध द्यायची?
हिची 4-4ची गॅरंटी.
बरं, हे समोरच्या
ही समोरची बी द्यायली 4-4, हिची बी किंमत 31.
31 का?
हा, दोन्ही 8-8 लिटर, दोन्ही टाइम 4 लिटर दूध.
बरं, ही म्हैस काय किमतीची आहे?
हा, कोणती?
खूप मोठी ही म्हैस.
ही हिचे सांगायलो 1.5, गाभण आहे ती सध्या.
गाभण आहे का?
हो.
बरं, फायनल कितीपर्यंत कमी जास्त करू शकता तुम्ही?
1000-2000 कमी होऊन बैठक मध्ये.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा कोणाला घ्या.
9881 22 47 85.
सांगा की जे बोलाल ते.
1,55,000.
आता धरा. सांगा, सरळ सांगा.
1,55,000 म्हणायला, 6-6 लिटर दूध येईल.
1,55,000.
हो,
तुम्ही व्यापारी आहेत की शेतकरी?
व्यापारी व्यापारी.
किती दूध देते?
6 लिटर.
बरं, गॅरंटी काही?
5ची गॅरंटी तुम्हाला, 3 थानाची.
बरं, किती दिवस झाले येऊन हिला?
ही गुरुवारी.
बळीराम गुणाजी कपाटे.
काय म्हशी घ्यायला आल्यात का?
हा, बरं आहे आता.
बरं, कसा बाजार आहे आजचा? नाही रेट मध्ये
मालाला मोल, मालाला मोल
नाही, रेट कसा आहे मला सांगा, कमी आहे जास्त आहे?
चांगला आहे.
रेट मध्ये म्हशी चांगल्या भेटतात.
हो.
बरं, तर म्हशी घेताना आपल्याला काय बघितलं पाहिजे चांगली दूध देणारी?
दूध देणारे ओवा सगळं त्याच्या कातीवर असते. बारीक कात पाहिजे म्हशीची, ते दूध देते.
बरं
रट कातीची देईना
बरं, तुम्ही आता किती म्हशी घ्यायला आल्या?
एखादी नाही नाही.
हा, एखादी बाजार टाईट आहे की कसं आहे म्हणा तुम्ही?
एखादी. नाही, बरं आहे, बरं आहे.
हा,
आता इथून टाईट होते,
बरं, इथून कसं होते आता?
वाढतात भाव.
बरं, काय मत आहे मामा, म्हशी कशा आता बाजारामध्ये चांगल्या म्हशी आहेत का?
बरे आहेत, बरे आहेत म्हशी, चांगली आहेत, चांगली आहेत म्हशी.
हा, जरा रेट कसे भेटतात आता सध्या म्हशीचे?
रेट आता थोडी टाईट झाली.
महाग आहे, महागाई आहे, कमी आहे?
हा, थोडी वाढली रेट.
रेट वाढले का?
हा, रेट वाढले थोडे पहिल्यापेक्षा, आता रेट वाढले.
बरं.
हा, म्हशीचा माल चांगला आहे, मालाला मोल आहे.
तर आता तुम्ही म्हैस घ्यायला आले का इथं?
हा, म्हैस पाहिल्या चांगली, आपली गरिबीची भेटली आवडती तर घ्यावा म्हणल्या.
हा, गरिबीची म्हणजे कशा पद्धतीचे असायला पाहिजे?
म्हणजे आवडती, चारा खाणारी, दूध कमी देणारी, पण शाहू अशी बघाल्या हिंडाल्या.
हा. बरं.
हां,
हा, तर ते कसं ओळखायचं आपण चांगली म्हैस भेटेल म्हणून?
आता ते त्यांनाच पुसावं लागते, खात्री द्यायची घ्यावं लागते जबान.
हा, तर व्यापारी काही फसवणूक वगैरे करतात का? तुमचं नाव काय जरा?
नाही नाही, तसं काही नाही.
दत्ता विक्रम कदम, व्यापारी, पुयडवाडी.
शेतकरी आहे की व्यापारी? बरं, कुठले आहात तुम्ही? बरं, किती वर्षापासून आता हे व्यवसाय करता?
व्यवसाय आपण 7-8 वर्ष झालं करता.
बरं, कुठून म्हशी आणता आता तुम्ही आता?
आपण धुळ्याहून, घोडेगावहून.
बरं बरं, आणि काय मुनाफ्यावर आता इकडे विकता तुम्ही?
आपण आता आलं तसं 4,000 5,000.
बरं
आता जशी विकली तशी विकली, एखाद्या वेळेस घाटा बी होऊ शकते, व्यापार होईल.
बरं, हो, पण शेतकरी एक चांगला माल, दूध व्यवसाय आपल्या करणाऱ्या शेतकऱ्याला एक चांगला माल देतात, देणं महत्वाचं राहते.
हो, चांगला एक नंबर माल देतात,
हा, चांगला माल, पैसे घेतलं तर ठीक आहे, वेगळी गोष्ट,
चांगला द्यावा लागेल ना तसं.
क्वालिटीचा माल भेटेल. हो हो.
पण क्वालिटी देणं महत्वाचं असतं. बरं, तर तुम्ही सांगा आता एक काय किमतीची म्हैस आहे तुमची?
ही आता ही गावराणी आहे.
बरं, हे सांगा, हे परत पूर्ण जाऊन तुमचीच आहे का?
हा, पूर्ण दाम.
बरं, सांगा किती किमतीला आहे, याची काय खासियत आहे, तिची काय किमती सांगाल?
हिची 1,10,000 रुपये आहे. ही गावराणी आहे, ती मुर्रा आहे.
1,10,000. बरं, हो, हिनं काय दूध देते?
हिनं 5 लिटर.
5 लिटर.
हो,
बरं, याच्या खाली काय विलेली आहे की गाभण आहे का?
गाभण आहे. हो, ही आता 4 दिवसात येते सर.
किती महिन्याची गाभण आहे? बरं, ठीक आहे. ही काय किमतीची आहे सांगत चला प्रत्येक.
ही मुर्रा म्हैस
हा, 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये तिची किंमत. हा, कमी जास्त करूत.
आल्यानंतर शेतकरी कमी जास्त काय करू? बरं, हे कुठून आणलेलं आहे तुम्ही?
हा, ही घोडेगाव,
बरं, ही सुद्धा गाभण आहे का?
ही गाभण आहे, टोटल गाभण आहे.
सगळे गाभण आहेत काही? किती दिवसाच्या आले?
4-5 दिवसात, 8 दिवसाच्या मधात विणाऱ्या.
बरं, समोरचीच काय रेट?
ती जापर आहे सर.
बरं, ही जाफर आहे. तर याच्यामध्ये दूध व्यवसायामध्ये जाफर चांगली की मुरा चांगली?
ही जापर, ही जापर मुरा चांगली.
बरं, ते मामा म्हैस घ्यायला आले का तुम्ही?
हो, म्हैस घ्यायला.
झाला सौदा?
हो, सौदा
कुठली घेतली सांगा बरं, अलीकडे या, कुठली म्हैस घेतल्या तुम्ही?
हीच घेतली म्हणा.
हा, आता तुमच्याकडून यांनी खरेदी केली म्हैस.
हो.
हा मामा, तुमचा परिचय सांगा, कुठले तुम्ही?
मी शिवाजी लक्ष्मण पुयड, पिंपळगाव मिसरी.
हा, मिसरी पिंपळगावची का?
हा, पिंपळगाव मिसरी.
बरं बरं, मिसरी पिंपळगाव, तिथं तुमच्या तिथं बराच दूध व्यवसाय आहे.
हा सर. हो, दूध व्यवसाय आहे सर.
बरं, ही म्हैस घेतल्या तुम्ही?
हो, हे मी जापर घेतली.
बरं, काय किमतीला घेतल्या?
ते घेतली 1.35ला.
1.35 ला.
हा.
ओरिजिनल किंमत
ओरिजिनल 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 किंमत.
हा, ओरिजिनल किंमत झाली हो, झाली झाली
नाही नाही, ओरिजिनल
ओरिजिनल सांगा.
झाली झाली झाली.
ओरिजिनल.
तुम्ही किती म्हणले होते अगोदर?
अगोदर आपण 1.50 म्हणू.
एक म्हणल्या. 1.35 ला ऍडजस्ट करून दिले. तर किती दिवसानंतर वियाचे?
हो. आता हे 8 दिवसाची ती.
8 दिवसाला.
हा, आता हे तिसऱ्यामध्ये आहे.
किती वेळ त्याची म्हैस आहे ते? दुसऱ्यामध्ये का?
तिसऱ्यामध्ये आहे.
बरं, आता यांनी तुम्हाला काय गॅरंटी वगैरे दिलेत म्हशीबद्दल?
काशी फक्त अंगाची गॅरंटी.
अंग बाहेर येत नाही. बरं, आणि दुधात?
हा, त्याची गॅरंटी, दुधाची गॅरंटी काहीच नाही.
हा, बरं.
हा,
आणि ते दुधाचं जास्ताच्या खाणे.
आपल्या मेहनतीवर, आपल्या मेहनतीवर.
खाली खाऊ घातलं नसेल तर.
बरं, सौदा झाला तर तुम्ही कॅश द्यायला चालू.
हा हो, कॅश द्यालो, कॅश.
बरं बरं. दुसरी सांगा, तुमच्याकडून एक चांगलं म्हशीची एक विक्री झाली.
हो.
बरं, ठीक आहे. ही म्हैस काय किमतीची आहे?
आता हे आमच्या संजूची आहे ती, त्याला विचार.
हा, यांची म्हैस आहे का? दादा सांगा, ही म्हैस काय किमतीला विकणार आहे का तुम्ही?
शे आपण इकडे 2,20,000.
विकल्या की विकायचे?
नाही नाही, विकायची. हा, 20,000.
2,20,000. ही म्हैस तर हिची काय खासियत आहे? एवढं रेट कशामुळे?
हिची खासियत आहे की एका म्हणजे एका टाइमला 10 लिटर दूध देते.
किती वेळ त्याची म्हैस आहे आता?
हे आता दुसरं नाही.
दुसऱ्या म्हैस आहे का?
हा, गिर जाफर आहे.
जाफर म्हशीचं थोडं शरीर मोठं असतं का?
हा, मोठा असेल.
बरं,
10 लिटर एका टायमला दूध देते गॅरंटीच्या. दोन 15 महिने दूध देते कम करेक्ट.
तुम्ही आता शेतकरी आहे का स्वतः?
नाही नाही, आम्ही व्यापारी आहे.
बरं, कुठून आणलेली म्हैस आहे?
शिमाला गुजरातून.
बरं, थोडं फिरून दाखवता गेला, दाखवा बरं, दाखवा थोडं फिरून
बघा घेऊ चल.
दाखवा. सड वगैरे व्यवस्थित सगळं, अंग बाहेर येत नाही.
एक एक नंबर, एक नंबर, 100% गॅरंटी.
बरं
अंगाची गॅरंटी, थानमुक्याची गॅरंटी.
बरं, तुम्ही कुठले?
हो, आम्ही अर्धापूर.
हा, बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
अर्धापूर, अर्धापूर. या 7972585776.
बरं, प्रत्येक याच्यामध्ये येता का तुम्ही बाजारामध्ये?
हा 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 राहतो येता.
बरं, तिकडे अजून म्हैस आहे तुमची?
हा, हे दावणपुरी, ही दावण आप्पाची दावण आहे, आप्पा अर्धापूर.
बरं,
हो.
हे दोन म्हशी घेतल्या का दादा?
हा, दोन म्हशी घेतल्या.
काय किमतीला घेतल्या?
हे 2 लाख अडीच, 2,50,000ला.
2,50,000 ला दोन्ही मिळून का?
हा, दोन म्हशी.
बरं, किती वेळाची म्हशी दिले ते?
हे दुसरा दुसरा नाही.
दुसऱ्या दुसऱ्या.
हा हा, व्यापारीच.
तुम्ही पण व्यापारीच का? बरं, आणि दुधाची काय काय हा बरोबर दादा?
फोडो की पालगोडा ना. इगो का काय करा.
हा, फोडा फोडा.
इगो एक, इगो दो. अरे कर बाहेर ना.
हा, मुंगट राहू शंकर तिला काढ जापरला.
इगो
हा
हे दूध चेक करून घेत आहेत मित्रांनो.
हा, तू चक्कर
इगो అయిపోయినా నాలుగు
हा, चारी सड व्यवस्थित आहेत का?
दादा बताओ. थोडे ओके दादा बघूया इकडे या.
हा हा
दादा साधा साधा दोघं.
पण
काका मुंगट ओके.
ఓకే, ఎనిమిది ఉన్నాయి.
हा, ओके.
ఓకే,
2.5 लाखाला दोन म्हशी का?
चलो इसे को भाई.
अडीच लाखाला ते माहिती काढ.
हा, 2 लाख अडीच.
बरं, ही कितीला घेतले दादा?
दी दी हिला कर का काय करा दी पण.
ही किती वेळाची आहे?
हे दुसरा दुसरा दुसराच आहे, दुसरा.
हे दुसऱ्या दुसऱ्या दाताला साधा बघा, दात आधी दात बघा, दात दात देखो पहिले काय.
हाय हाय.
हा, चलो इधर आओ. हा, टिपो चालू पडून घ्या.
का काय करा चल बालकडून.
आराम पुढं, आरामात पुढं, कष्ट नाही.
एक हाय, थांब थांब.
थोडा आराम, थोडा आराम, थोडा.
थोडं लाव हिला, हिला घाल. बाय, एक क्विंटल बाय.
थांबा, एक मिनिट, एक मिनिट, थांबा, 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 थोडं.
चांगल्या म्हशी देतात काय करून?
हा, चांगले.
एक नंबर माल आहे दादा, एक नंबर. काठेवाड माल आहे.
इगो.
हो हो.
दो, इगो तीन, इगो चार, इगो आहे ना.
ओके.
इगो.
हा, अंग बाहेर याची काय गॅरंटी सगळं दिले?
हा, सगळं सगळं.
किती दूध देते आता म्हैस?
सहा सहा सात सहा सहा सहा.
हा, कधी बिनारी म्हैस आता दादा इथे?
एक 8 4 8 रोज मध्ये इथे.
दोन्ही सगळे का? दोन्ही तसेच का?
हा, दोन्ही.
ओके.
जरा जरा.
रेट मित्रांनो, कुठले गेले बाबा सांगा दादा, थोडं सांगा. कुठली म्हैस घेतल्या दादा? म्हैस कुठली घेतल्या सांगा.
शी घेतली म्हैस.
ती सौदा झालाय का?
हा हा.
बरं, कितीला घेतला ही म्हैस?
ठीक सर.
1,05,000ला.
हो.
हा, कुठले तुम्ही?
पावडेवाडीचे.
बरं, काय दुधाचा व्यवसाय आहे का कोणी?
दुधाचा व्यवसाय.
किती म्हशी आता?
म्हशी आता तीन होतात आणखी ही चौथी म्हशी.
1,05,000ला काय गॅरंटी?
हो.
किती वेळ त्याची काय?
दुधाची काही गॅरंटी नाही, काही नाही. फक्त मायांगाची त्याची गॅरंटी दिलेली आहे त्याने.
अंग बाहेर नाही येणार.
अंग बाहेर नाही येण्याची.
किती वेळ त्याची म्हणले?
आता ही दुसऱ्या इताची आहे म्हणजे दुसऱ्या नाही.
दुसऱ्या. बरं, किती दिवस आहे वेळाला अजून?
हो. एक 8 दिवसात येईल. 8 दिवस म्हणले त्याने, सांगले 8 दिवसात.
गॅरंटी? बरोबर. गॅरंटेड वगैरे काय देतात का म्हशी चांगली?
नाही, दुसरे काही गॅरंटी नाही. ते मायांगाची तेवढीच यायला अंगाची तेवढी गॅरंटी, तिथं दुसरी काही गॅरंटी नाही.
म्हणजे अंगाच्या बाहेर कधी? हा,
हो.
तर सध्या रेट कसा वाटतो? सध्या रेट कमी आहे, जास्त आहे, कसं आहे मार्केट?
सध्या रेट वाढलेत म्हशीच्या मार्केटमध्ये.
बरं, कशामुळं?
हा, आता ह्याच्यामध्ये आता येणारे म्हशी लई नसतात, त्याच्यामुळं रेट वाढलेले आहेत आता उन्हाळ्यामुळं.
उन्हाळ्यामुळे दुधाची मागणी.
हो.
बरं.
हो.